Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं निमंत्रण, त्यानंतर कमलताई गवई यांचं व्हायरल झालेलं पत्र आणि त्यानंतर आता मुलाची आलेली प्रतिक्रिया, या सगळ्यामुळे सोशल मीडियावर आता चर्चा सुरू झालेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमरावती शाखेकडनं भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई कमलताई गवई यांना एक निमंत्रण पाठवण्यात आलेलं आहे. हे निमंत्रण काय आहे तर 5 ऑक्टोबरला अमरावतीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यक्रम पार पडणार आहे. संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत. 5 ऑक्टोबरला अमरावतीमध्ये एक कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे असणार आहेत कमलताई गवई. या सगळ्या संदर्भातलं एक निमंत्रण पत्रिकासुद्धा छापण्यात आलेली आहे आणि ते आता वाटण्यात सुद्धा आलेली आहे. ही निमंत्रण पत्रिका समोर आल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. भूषण गवई यांच्या आई कमलताई गवई या आंबेडकरी विचाराच्या आहेत, त्यामुळे त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला जावं का असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर विचारले जात होते. त्यांच्या संबंधांना अनेक पोस्ट लिहिल्या जात होत्या, याच्यावर चर्चा सुरू झाली होती आणि त्यानंतर प्रश्न होता की खरंच कमलताई गवई या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला जाणार का, त्यांनी हे निमंत्रण स्वीकारलंय का, या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यावर वेगवेगळी टीकासुद्धा होत होती. यानंतर आता एक पत्र कालपासनं पुन्हा एकदा व्हायरल होतंय. हस्तलिखित पत्र आहे आणि ते कमलताई गवई यांच्या नावाने व्हायरल केलं जात आहे. या पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की कमलताई गवई या काही कार्यक्रमाला जाणार नाहीये, त्यांनी कुठलंही निमंत्रण स्वीकारलेलं नाहीये आणि त्यांनी हे जेव्हा त्यांना हे निमंत्रण आलं त्याबद्दल त्यांनी कधीही आपण या कार्यक्रमाला येतोय किंवा लिखित स्वरूपात कुठलीही अनुमती दिली नव्हती आणि असं असलं तरीसुद्धा त्यांचं नाव त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये छापलं गेलेलं आहे आणि ते आता समोर आणलेलं आहे आणि एक प्रकारे हे षडयंत्र असल्याचं त्या पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. अर्थात हे पत्र कमलताई गवई यांच्या नावाने जरी असलं तरीसुद्धा ते कुठल्याही लेटर हेडवर नाही आहे किंवा त्याच्यात तिथे त्यांची सहीसुद्धा दिसत नाही आहे. त्यामुळे खरंच त्यांनी ते ऑफिशियली पत्र दिलेलं आहे का, ती त्यांची अधिकृत भूमिका आहे का, याबद्दल सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. पण सोशल मीडियावर त्यांनी ही भूमिका व्यक्त केली आहे असं आता म्हटलं जात आहे. हे सगळं सुरू असताना, ही चर्चा सुरू असताना, वेगवेगळी मतप्रवाह असताना rajendra gawai जे कमलताई गवई यांचे चिरंजीव आहेत त्यांनी आता एक बाईट दिलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांना असं निमंत्रण आलं होतं, त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे, पण त्यांनी त्या कार्यक्रमाला जायचं की नाही हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, म्हणजे कमलताईंनी घ्यायचा आहे. पण त्यांचा निर्णय कुठलाही असो आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलं आहे की दादासाहेब गवई यांच्यापासनं त्यांचे वैयक्तिक संबंध हे चांगले राहिलेले आहेत. भाजपचे नेते असो किंवा RSSचे असे कार्यक्रम असो, या कार्यक्रमांना सुद्धा दादासाहेब गवई यांनी याआधी हजेरी लावल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आमची विचारधारा जरी वेगळी असली तरीसुद्धा आमचे वैयक्तिक संबंध वेगळे आहेत आणि ते आपले जपले पाहिजे असं सुद्धा त्यांनी त्यांच्या सगळ्या स्पष्टीकरणामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यांचा संपूर्ण बाईट मी तुम्हाला ऐकवणार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे हे सुद्धा आम्ही सांगणार आहोत. अर्थात त्यांनी हे स्पष्ट केलेलं नाही आहे की कमलताई गवई या त्या कार्यक्रमाला म्हणजे RSSचा जो कार्यक्रम आहे त्याला जाणार आहेत की नाही आणि त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलं आहे की नाही. तर सुरुवात करूयात त्या लेटरपासनं, जे लेटर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या लेटरमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की मी आंबेडकरी आहे, संविधानप्रती प्रामाणिक राहीन असं म्हणून कमलताई गवई यांच्या नावाने हे लेटर लिहिण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, हे लेटर सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, याच्याबाबत कुठलीही स्पष्टता नाही आहे. आमचे प्रतिनिधी त्यांनीसुद्धा यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण कमलताई गवई यांचा फोन सध्या बंद लागतोय आणि त्यांनी या सगळ्या संदर्भातील त्यांची ऑफिशियल प्रतिक्रिया ही काही समोर येऊ शकलेली नाही आहे. तर हे लेटर काय आहे, तर त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर त्यातमध्ये म्हटलेलं आहे की अमरावती महाराष्ट्र राज्यातून नुकत्याच प्रकाशित झालेल्या RSS Vijayadashami कार्यक्रम दिनांक 5 ऑक्टोबर सायंकाळी 6:30 वाजता आयोजित श्रीमती नरसम्मा महाविद्यालय मैदान होणाऱ्या कार्यक्रमाची बातमी धादांत खोटी आहे. श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्षा म्हणून आंबेडकरी विचाराने ओतप्रोत व देशाच्या संविधानाप्रती माझे घराणे अविरत प्रामाणिक असल्यामुळे RSSच्या अमरावती येथील आगामी होऊ घातलेल्या कार्यक्रमाला कदापिही हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेने याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला सामाजिकदृष्ट्या बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते. तमाम माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझेवर विश्वास ठेवावा. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न घेता हे RSSचे षडयंत्र आहे. सदरहू निमंत्रण मी स्वीकरण करत नाही. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक साहेब गवई परिवारातर्फे शुभेच्छा व साधुवास. खाली लिहिलं आहे सही कमलताई गवई. आता हे लेटर मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे, जे कमलताई गवई यांच्या नावाने फिरतं आहे आणि त्याच्यामध्ये या कार्यक्रमाला त्या जाणार नसल्याचं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे एक प्रकारचं षडयंत्र आहे, कुठलीही लेखी परवानगी न घेता त्यांचं नाव त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये छापल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर ही कार्यक्रम पत्रिका काय आहे, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमरावती महानगर यांच्या वतीने ही कार्यक्रम पत्रिका छापण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये संघाला 100 वर्ष होते या निमित्तानं एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये डॉक्टर कमलताई गवई ज्या दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष आहेत त्या प्रमुख अतिथी असणार आहेत. त्याचबरोबर नंदकुमारजी जे नवी दिल्लीचे आहेत ते प्रमुख वक्ता असणार आहेत. नंदकुमारजी जे प्रज्ञा प्रवाह तथा अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, ते सुद्धा या कार्यक्रमाला असणार आहे. आणि 5 ऑक्टोबर 2025ला संध्याकाळी 6:30 वाजता हा कार्यक्रम होणार असल्याचं त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये छापण्यात आलेलं आहे. आता ही कार्यक्रम पत्रिका आल्यानंतर जसं मी म्हटलं की वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या आणि नेमकी भूमिका काय आहे, कमलताई गवई यांची भूमिका काय आहे याच्यावर विचारणा होत होती. अर्थात जे मी लेटर वाचून दाखवलं ते कुठल्याही लेटर हेडवर नाही आहे आणि तिथं कुठे सही नाही आहे, त्यामुळे ते खरंच कमलताई गवई यांनी लिहिलेलं आहे का, कमलताई गवई यांनी हे निमंत्रण स्वीकारलेलं आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात आहे. जोपर्यंत कमलताई गवई स्वतः पुढे येऊन याबद्दल खुलासा करत नाही किंवा त्या कार्यक्रमाला जात नाही तोपर्यंत हे काही स्पष्टता येऊ शकणार नाही आहे. पण त्यांचे जे पुत्र आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. rajendra gawai हे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिली. त्यांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीचं निमंत्रण आलेलं आहे आणि ते त्यांनी स्वीकारले असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी त्या कार्यक्रमाला जायचं की नाही, म्हणजे कमलताई यांनी त्या कार्यक्रमाला जायचं की नाही हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. त्यांनी जो काही निर्णय घ्यावा त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभे असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आमचे आणि याआधीसुद्धा वैयक्तिक पातळीवर चांगले संबंध राहिलेले आहेत आणि ते जपायचा आम्ही प्रयत्न करतो असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर याआधीसुद्धा दादासाहेब गवई अशा कार्यक्रमांना गेले होते हे सुद्धा ते सांगायला विसरलेले नाही आहेत. आता rajendra gawai त्यांच्या बाईटमध्ये काय म्हणतायत, त्यांनी त्यांची भूमिका काय म्हटलेली आहे आपण ऐकूया.
3 ते 5 तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आई साहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे. नाही, आई साहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलंही आहे. याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा, हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे, त्याच्यानंतर 3 दिवसांनी आहे. परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवई सुद्धा उपस्थित राहिलेले आहे. त्यामुळे आईसाहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. आणि तसेही गवई परिवाराचे पक्षविरहित असे संबंध आहेत. त्या काळामध्ये गवई साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. विदर्भाचे नेते, महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधरजी फडणवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे ते एवढे घनिष्ठ संबंध होते की भावाभावाचे संबंध होते, परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहते. तेव्हा एखाद्या ज्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदलेल असं मुळीच नाही. एकमेकाच्या कार्यक्रमात गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे. आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. गवई साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. तेव्हा ठीक आहे, उलट्या सुलट्या होत आहेत, पण काही पॉझिटिव्ह रिॲक्शन सुद्धा आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याकडे फारसं दुर्लक्ष करतोय. मी आई साहेबांना तर सांगेल की अजून आई साहेबांनी निर्णय घेतलेला नाही, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील. कारण की सोशल मीडियामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत राहते, लोक करत राहतात. मला काय त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही, बोलता येईल, पण अजून त्याच्याबद्दल दुर्लक्षच करणं बरोबर राहील. आणि माझा बाईट संपवण्यापूर्वी मी एकच सांगतो की दादासाहेब गवई आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे अतिशय जवळचे संबंध होते. किंबहुना किंवा ते इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जायचं ते एका रूममध्ये, त्या काळामध्ये असे प्रत्येक लीडर वेगवेगळे रूम घेत नव्हते, दोघांना मिळून एक रूम घ्यायला लागत होती, रूम शेअर करत होते. एका बेडवरती अटल बिहारी वाजपेयी, दुसऱ्या बेडवरती दादासाहेब गवई, असे संबंध होते. परंतु जेव्हा अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधानांचं जेव्हा पंतप्रधान टिकण्यासाठी जे मत लागत होतं गवई साहेबांचं, गवई साहेबांनी ते पद दिलं नाही. पण त्याही पलीकडे नंतर अटल बिहारी वाजपेयी आले. दीक्षाभूमीला जेव्हा गवई साहेबांनी बोलावलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी आले आणि ते अरेतुरे गवई साहेबांना म्हणाले की ते त्यांचे संबंध जसे असल्यामुळे ते अरेतुरे म्हणायचे. ते म्हणाले की गवई, तूने मुझे वोट नहीं दिया, मेरा पंतप्रधान पद तब गया था, लेकिन ये दीक्षाभूमि के प्रगति के लिए तुमको जो जो भी फंड चाहिए वो फंड मैं देने के लिए कभी पीछे नहीं हटूंगा. अशा प्रकारचे लोक तिथे होते. आज कुठे लोक गेलेले आहेत? व्यक्तिगत संबंध आणि विचारधारा ही वेगळी असते. आमची विचारधारा कायम आहे. सर्व धर्म समभाव, सर्व धर्म जो पक्ष घेईल त्याच्यासोबत आम्ही कालही होतो, आजही आणि उद्याच राहील, पण व्यक्तिगत संबंध आपण कायम ठेवले पाहिजे या मताशी मी बिलकुल पक्का आहे.
तर rajendra gawai यांची ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे. अजूनही त्यांनी हे स्पष्ट केलेलं नाही आहे की कमलताई गवई या कार्यक्रमाला जाणार आहेत की नाही, पण मात्र त्यांनी जो काही निर्णय घ्यावा त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे असू असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि वैचारिक लढाई ही वेगळी आहे, विचारधारा ही वेगळी आहे, ती कायम राहीलच, पण वैयक्तिक संबंध आहेत आणि ते आम्ही जपत आलेलो आहोत आणि ते जपणार आहोत असं सुद्धा ते स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की खरंच कमलताई गवई या कार्यक्रमाला जात आहेत का, त्या गेल्या तर तिथे काय भाषण करत आहेत किंवा त्या स्वतः समोर येऊन या सगळ्या संदर्भातलं काही स्पष्टीकरण देत आहेत का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या बातमी संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण तुमची काय प्रतिक्रिया आहेत, कमलताई गवई यांनी या कार्यक्रमाला जावं का, त्यांच्या मुलांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्याच्याबद्दल तुमची काय मत आहेत, हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.